आज आपण मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि मा सर्वप्रथम मापाचं ब्लाऊज कसं ठेवायचं मापं घेताना ते आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आणि एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अतिशय आनंदाची बातमी म्हणजे आपण ऑनलाईन क्लास सुरू करणार आहोत. तर ह्या एक येत्या आठ दहा दिवसात पूर्ण तयारी होणार आहे ऑनलाईन क्लासची. तर आतापासूनच तुम्हाला सांगून ठेवते, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देण्यात येईल, त्याच्यावर तुम्हाला त्या ग्रुपवर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तर सुरुवात करणार आहोत. आणि परत दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण पॅटर्न तयार करणार आहोत. अठ्ठावीसपासून चाळीसपर्यंत बेचाळीसपर्यंत हे आपण साईजचे पॅटर्न बनवणार आहोत. तर तुम्हाला कुणाला जर पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट्स करून सांगायचे आहे. आता सुरुवात झालेली आहे बनवायला, तर तुम्ही नक्की नक्की इच्छुक असाल तर तुम्ही कमेंट्स करायचे आहेत की तुम्हाला कोणत्या पॅटर्नचं जर म्हणजे स्वतःसाठी पाहिजे असेल की तुम्हाला बिझनेससाठी पाहिजे असेल तर त्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. तर तुम्ही ते पॅटर्न तुम्ही विकत घेऊ शकता, कारण पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, त्यापासूनच आपण सगळ्या गोष्टी, कारण आमचा रेडीमेड ब्लाऊजचा बिझनेस असल्यामुळं आम्ही त्या गोष्टी पूर्ण म्हणजे अगोदरच स्टेप बाय स्टेप केलेले आहेत आणि आत्ता त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर तुम्ही नक्की पॅटर्न विकत घ्यायचे आहे आणि तुम्ही ते ब्लाऊज शिवायचे आहेत. ते ब्लाऊज मापं कसे असतात ते सविस्तर तुम्हाला एका याच्यामध्ये मी दाखवणार आहे की बत्तीस नंबरला किती मापं लागतात, चौतीस नंबरला किती लागतात, छत्तीस नंबरला किती लागतात. एक लिस्ट आपण बनवणार आहोत आणि ती लिस्टच तुम्हाला मी देणार आहे. अठ्ठावीसपासून बेचाळीसपर्यंत ती लिस्ट तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही ते पॅटर्न आणि ती लिस्ट नक्की एन्जॉय करायची आहे आणि तुमच्या आलेल्या ब्लाऊजचं परफेक्ट असं माप तुम्हाला मिळणार आहे. आणि आता तुमची जी काळजी असणार आहे की बरोबर ब्लाऊज येतं आहे की नाही ती तुमची सगळी संपणार आहे. तर आपण पॅटर्न आता सुरू करणार आहोत. तर चला आता ते बाजूला ठेवून आपण कटिंगला सुरुवात करणार आहोत. एकदम परफेक्ट असे ब्लाऊज कसं ठेवायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे आपण मापाचं ब्लाऊज कसंच ठेवायचं आहे ते आपण शिकणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला मग आता सुरुवात करूया. आता हे आपण सर्वप्रथम हे बटन लावून घेतलेले आहेत, बटन लावून घेतले आणि हा जो गळा आहे आता पाहू शकता, हे जे शोल्डर आहे ते आपण करेक्ट असं एकावर एक करून घ्यायचं आहे आणि ते असं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर एक तुम्हाला मी म्हणजे आयडिया सांगते. आता तुम्ही आपण हे हे जे ब्लाऊज आहे आपण असं करून घेतलंय, हे असं करून, आणि आता तुम्हाला फक्त इथं पकडायचं आहे. इथं आपण बटन लावलेलं आहे आणि इथं पकडायचं आहे. अगदी तुम्हाला गळा आहे तेवढाच मिळणार आहे. फक्त असं करायचं आहे बस. तुमचा गळा गोल राऊंडमध्ये परफेक्ट येणार आहे. आणि हे पाहू शकता याचं शोल्डर थोडं उतरलेलं आहे. हे माझ्याकडचं ब्लाऊज नाही, फक्त मापाला आलेलं आहे. यावरूनच आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. हे ब्लाऊज थोडंसं मिस्टेक आहे तरी आपण ह्या ब्लाऊजची अगदी परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. सर मापं कसे घेणार आहोत ते पाहूया. सर्वप्रथम पाहू शकता तुम्ही हा जो आहे हे अंतर हे समोरच्यापेक्षा मागच्यापेक्षा समोरचं अंतर कमी आहे, यामुळंच शोल्डर खाली उतरतं आणि असं आपण अजिबात या ब्लाऊजमध्ये होऊ देणार नाहीत. तर पूर्ण व्यवस्थित अशी कटिंग करणार आहोत परफेक्ट. तर सुरू करूया कटिंगला. आता सर्वप्रथम आपण पाठीमागून मापं घ्यायचे आहेत, कारण हे एकदम हे पाहू शकता हे जे शोल्डरचं हे शिलाई आहे इथं पकडायचं आहे आणि इथं पकडायचं आहे. आणि आता आपण घेणार आहोत माप. तर या याचा आहे साडे तेरा इंच तयार आहे, साडे तेरा इंच. आता यामध्ये काय होणार आहे, आपला पेपरच तेरा इंच आहे. तर आपण यामध्ये काय करणार आहोत की आपण ज्यावेळेस पेपर ब्लाऊजवर ठेवणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला कसं ठेवायचं ते सांगणार आहे, कारण पेपर सगळे याच मापाचे आहेत. तर आपली पेपरची बचत करायची आहे आपल्याला, तर आपण व्यवस्थित असं कटिंग करणार आहोत, पेपर जरी कमी असला तरी पण. आता आपण गळा आणि शोल्डर मिळून पाच इंच ठेवणार आहोत, गळा आणि शोल्डर मिळून पाच इंच ठेवणार आहोत. आणि आता आपण मोजून घ्यायचं आहे आपला मुंढा. तर व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं छानपैकी. हे असं हे इथे जे शोल्डरची लाईन असती म्हणजे टीप असती तिथपर्यंत तिथून आपल्याला इथं असं फक्त हे गोल आकार करून घ्यायचं आहे, असं वळून घ्यायचं. आता आपण मोजणार आहोत मुंढा. तर मुंढा आहे पाच इंच. मुंढा किती आहे, पाच इंच आहे, आहे तेवढाच ठेवायचा आहे. आणि कापताना मुंढा कमीच कापायचा आहे, कारण एकदा का मुंढा मोठा झाला की ब्लाऊज फिटिंगला अजिबात येत नाही. तर तुम्ही या प्रकारे मुंढा पकडायचा आहे व्यवस्थित आणि या असं हे पकडून धरायचं आहे, म्हणजे असा आकार तयार होतो आणि तुम्हाला माप हे परफेक्ट मिळतं. आता आपण गळ्याला सुद्धा तसंच करणार आहोत. पाहू शकता हे असं वळून पकडायचं आहे आणि माप घ्यायचं आहे. तर आपलं समोरचा गळा आहे पाच इंच, राईट. आपण समोरचा गळा किती ठेवणार आहोत, पाच आहे तेवढाच ठेवायचा आहे. आणि उंची तर आपण मोजलेली आहे साडेतेरा इंच.
साडेतेरा आहे तर तयार आहे. आपण कटिंगमध्ये ज्यावेळेस पेपर कट करतो आणि ब्लाऊज पीसवर टाकतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे पेपर जरी कमी असला तर कसं टाकायचं. आता आपण छाती मोजणार आहोत. परफेक्ट अशी छाती मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर हे पहा, ही शिलाई आणि ही शिलाई परफेक्ट असं पकडून धरायचं आहे. अठरा आलेली आहे करेक्ट छाती अठरा आले. अठराच्या निम्म करायचं आहे नऊ इंच. नऊ इंच आपण हे असं परफेक्ट असं नऊ इंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि आपण याच्या पुढं आपल्याला एक इंच मार्जिन ठेवायचे आहे, एक इंच. तर आपण आता हे परफेक्ट असं आखून घेऊया. गळा रुंदी ठेवणार आहोत सव्वा दोन इंच. सव्वा दोन गळा आहे. आता आपली मार्जिन आणि करेक्ट फिटिंग आपण ठेवलेली आहे. ही आहे करेक्ट फिटिंग, ही आहे मार्जिन आणि समोरचा भाग आपण आता हे हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर आपण अडीचपासून सुरुवात करायचं आहे. कितीपासून? अडीचपासून सुरुवात करायचं आहे आपल्याला आकार द्यायला. तर आपला आकार इथून सुरू होणार आहे आणि खालीसुद्धा आपण अडीचपर्यंतच गोल आकार असा देणार आहोत. म्हणजे काय होईल, तुमचा आकार परफेक्ट येईल, गोल आकार. आणि हे हा भागसुद्धा आपल्याला हे आता हे पाहू शकता आपण दीड इंच इथं आहे, दीड इंच इथं आहे, असं दीड इंचावर इथून दीड इंच आणि इथून दीड इंच असा आपण आकार देणार आहोत. परफेक्ट गोल आकार. आता आपण आपली क्रॉस पट्टी नेहमीप्रमाणे अडीच आणि तीनच ठेवणार आहोत. अडीच आणि तीन, अडीच आणि तीन ठेवलेली आहे क्रॉस पट्टी. आता आपण कटोरी मोजून घेणार आहोत. कटोरी आहे साडेपाच इंच. आता आपण इथून आपल्याला कटोरीपासून म्हणजे गळ्यापासून आपल्याला वर एक इंच जायचंय आणि ह्या समोरच्या खड्ड्यापासून आपल्याला सव्वा दोन यायचं आहे. तर आपण पाहू शकता असा आपला गळ्याचा आकार होणार आहे तयार, कारण याचा गळा छोटा आहे म्हणून असा लंबुळकी आपली कटोरी आलेली आहे. आणि जर गळा आपला इथं असता तर असं गोल आकार आला असता, असा गोल आकार आपला आला असता, कारण याचा गळा छोटा आहे त्याच्यासाठी आपली ही कटोरी लांब ल अशी लांबोळी आलेली आहे. तर येऊ द्या, चालते, काही फरक पडत नाही. तर आपण करून घेऊया कटिंग. आणि मी जे ही कटिंग सांगते एकदम परफेक्ट अशी आहे. तुम्हाला इथं असं सांगत नाही इथं एवढं घ्या इथं एवढं घ्या. जर तुम्हाला बा इतक्या बारीक बारीक गोष्टी जर सांगितल्या तर तुमच्या लक्षात बसणार नाही, कारण तुम्ही नवीन असाल तर या गोष्टी सरळ सरळ गोष्टी सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला ही कटिंग पूर्णपणे समजेल आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. अशाच तऱ्हेने आपण कटिंग सांगितलेली आहे परफेक्ट. समोरचा खड्डा आपण कट करून घेणार आहोत. आता आपण ही ब्लाऊजवर कशी टाकायची ते आता पाहणार आहोत परफेक्ट असं. तर आपण हे असं आला तर आडवा आहे असं आपण उभ्यातूनच टाकणार आहोत, कारण हे कारण हे दोरे उभेच आहेत, तर उभ्यातूनच आपण ही कटिंग करणार आहोत. आता सर्वप्रथम आपण आता इथं मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण आपण आपल्याला जो पेपर कमी होता तो पेपर आपण यामध्ये आपण ॲड करणार आहोत. उंची आता आपल्या ब्लाऊजची मेन ब्लाऊजची उंची होती साडेतेरा इंच आणि इथं आपण ठेवलेली आहे साडे चौदा इंच. इथं आपल्याला एक इंच ॲड केलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. इथं आपण एक इंच ॲड केलेला आहे. आपण दुसराही पेपर घेतला असता, पण तुम्हाला समजावं तुमचे पेपरसुद्धा हेच पेपर सगळीकडेच असतात, त्यासाठी तुम्हाला अशी ही वाढून घ्यायची आहे उंची. तर आपण आणि आपण यामध्ये गळा कट करणार नाहीत.
अस्तर जोडून झाल्यावरच गळा कट करतो, असा ग गळा कट करत नाही, कारण जे फिनिशिंग येते ती फिनिशिंग येत नाही. त्यासाठी आपण आता आपण इथं एक इंच ठेवलेला आहे आणि इथं सुद्धा आपण एक इंच ठेवणार आहोत, म्हणजे आपली जी कटिंग आहे ती परफेक्ट येणार आहे. उंची या प्रकारे आपण वाढवून घेतलेला आहे आणि आपली ही ही आहे सिलाई मार्जिन, ही आहे परफेक्ट. आता आपण तुम्हाला एक गोष्ट मी इथं सांगणार आहे, ही गोष्ट तुम्हाला कोणीच सांगणार नाही, एवढी परफेक्ट गोष्ट. आता जी आपली कटोरी जी तयार म्हणजे सुरू होती ती शोल्डरच्या मापापासूनच सुरू होती. तर पाहू शकता ही आपण रेष वडलेली आहे. तर आपण जर इथून कटोरी कट केली इथून, तर आपली कटोरी म्हणजे ही जी मार्जिन आहे ती खूप वाढल्या जाते. त्यासाठी आपण या या ब्लाऊजसाठी आपण ही थोडीशी मार्जिन कमी करणार आहोत, कारण फक्त शिलाई मार्जिन ठेवलेली आहे आपण आणि ही मार्जिन आपण कट करून टाकणार आहोत. तर पाहू शकता हे एवढंच अंतर आपलं. आता तुम्हाला पाहायचं असेल तर या ब्लाऊजमध्ये कळतं आपली फिटिंग कुठपासून आहे. तर पाहू शकता फिटिंग आपली अडीच इंचावर. आता ही फिटिंग याची तर ही साडेतीन इंच येते, तर हे शिलाई मार्जिन ते मिळून आपली कटोरी परफेक्ट येणार आहे. आणि ही कटोरी थोडीशी मोठी आहे, कारण ही कटोरी ब्लाऊजची कटोरी त्यांना खूप मोठी होती, त्यासाठी आपण थोडीशी छोटी केलेली आहे. आता आपण आता आपण एवढंच कट करून घेऊया, कारण आपण पेपरवर कटिंग म्हणजे कटोरी काढूनच कटोरी आपण कट करणार आहोत, कारण कपडा कमी असल्यामुळं आपल्याला अगोदर आपण बाही काढून घेऊ आणि नंतरच आपण कटोरी काढून घेऊ. तर ही अशी आपली आजची कटिंग आहे.
परत एकदा सांगते, तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजसाठी स्वतःसाठी किंवा गिऱ्हाईकचे जर ब्लाऊज शिवत असेल, त्यांचे ब्लाऊज जर बरोबर येत नसेल तर आपण आपले परफेक्ट असे पॅटर्न आपण तयार करणार आहोत. अठ्ठावीस पासून बेचाळीस पर्यंत तुम्हाला कमेंट्स करून सांगायचे आहे. तुम्हाला जर पॅटर्न पाहिजे असेल तर नक्की तुम्ही कमेंट्स करायची, कारण आपले पॅटर्न आपण एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे आपली, कारण पंचवीस वर्षाचा अनुभव आहे आणि रेडीमेडचं बिझनेस असल्यामुळं आपण ते काम केलेलं आहे आणि तेच तुम्हाला आपल्याला द्यायचं आहे, कारण तुमचे ब्लाऊजसुद्धा परफेक्ट यावेत यासाठीच आपला प्रयत्न आहे. तर आपण बाही लांबी घेणार आहोत आठ इंच, कारण आपला कपडा थोडासा कमी आहे त्याच्यामुळे आपण एक इंच बाही कमी करणार आहोत. आणि उतार आपला आहे साडेतीनचा. आता आपल्याला हा जी बाहीची घडी आहे ती कशी टाकायची ते आपण पाहणार आहोत, कारण बऱ्याच कमेंट्स येतात तुम्ही बाहीची घडी कशी टाकता. तर उ-, ब्लाऊज उलटं करून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट बाहीची घडी टाकायची, म्हणजे तुम्हाला कमी जास्त होणार नाही आहे, तेवढंच तुमचं माप राहणार आहे. तर ही बाहीची घडी. आता आपण कटोरी कशी काढून घ्यायची ते पाहणार आहोत. आता कटोरी काढून घेऊया आपण या पेपरवर, कारण आपला हा पेपरचा आपल्याला संपलेला आहे, कारण आपण घेतलेली आहे आपली कटिंग ड्रॉ करून. तर आपण आपल्याला जास्त कटोरी मोठी पाहिजे नाही, कारण कटोरी खूप छोटी आहे. आपण साडेसातच कटोरी ठेवणार आहोत. किती? साडेसात. साडेसातला आपण खून केलेली आहे. इथं इकडून या साईडनी आपण एक इंच घेतलेली आहे आणि या अशी ड्रॉ करून घ्यायची. शिलाई मार्जिन ठेवायची फक्त या साईडनी आणि ही रेष अशीच खाली ओढून घ्यायची. या ठिकाणी तुम्हाला दीड इंच ठेवायचं आहे, दीड इंच एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी आपण काढलेली आहे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही कटोरी. तर आपण आता आपण आपली कटोरी बरोबर आली आहे की नाही आपण आता हे चेक करणार आहोत. पाहू शकता तर आपली कटोरी नक्कीच बरोबर आलेली आहे. आपण ह्याची ही न ठेवता आपण जी कट केलेली आहे परफेक्ट ती आपण ठेवणार आहोत. तर ती कारण आपण या, यामध्ये आपण वाढून घेतलेलं आहे. तर आपली परफेक्ट अशी कटोरी तयार झालेली आहे, पाहू शकता. आता आपण यामध्ये ही परफेक्ट झालेली आहे. आपण याच्यापेक्षा आपण अर्धा इंच खाली घेणार आहोत, म्हणजे आपली कटोरी अशी परफेक्ट बसणार आहे. आणि नेहमी तुम्ही हे चेक करून पाहायचंय की तुमची कटोरी बरोबर आली आहे की नाही. तर आपली साडेसात इंच ही कटोरी तयार झालेली आहे आणि आपल्याला कटोरी ठेवायची आहे पाच इंच तयार. तर तुम्हाला अडीच इंच ते आणि अर्धा इंच मार्जिन अशी तुमची कटोरी येणार आहे. साडेपाच इंच तयार. आता पाहूया आपली कटोरी तयार कशी दिसते ती. तर या प्रकारे तुमची कटोरी येणार आहे परफेक्ट अशी. आता आपण कपड्यावर काढून घेऊया कटोरी, कारण कटोरीला शंभर टक्के जॉईंट येणार आहे, कारण कपडा खूप कमी असल्यामुळं. आता आपण पाहूया आपल्याला जॉईंट कुठे बसणार आहे. तर आपण जॉईंट न बसावा याच्यासाठी आपण थोडेसे प्रयत्न करणार आहोत व्यवस्थित अशी. तर आपण डायरेक्ट अशी कटोरी आपण, कारण आपला हा जॉईंट आपण सेंटरमध्ये घेणार आहोत, कारण आपली तिथं कटोरी पॉइंट आहे. तर आपण हे कारण याच्यामध्ये आपल्याला अजिबात वाढून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला खालच्या या भागात वाढून घ्यायचं आहे. तर आपली कटोरी आपण व्यवस्थित अशी कमी कपडा असला तरी ही बसलेली आहे परफेक्ट, पाहू शकता. खूप छोट्या कपड्यामध्ये आपण कटोरी बसवलेली आहे करेक्ट. तर आपण ह्या टक्स पॉइंटला आपण ह्या जॉईंट आणलेला आहे. तर आपली कटोरी आपण साडेसात ठेवणार आहोत. तर किती वाढली ते पाहूया आपण. तर ही वाढलेली आहे आठ इंच झालेली आहे. आपण हे जे वाकडं तिकडं झालेलं आहे ते व्यवस्थित सरळ करून घ्यायचे आणि आपण पाहणार आहोत आता. तर पाहू शकता परफेक्ट अशी आपली कटोरी होणार आहे तयार या प्रकारे, कारण आपण इथं पिन करून घेतलेली आहे. आणि आता आपण पाहणार आहोत आपला हा जो फ्रंट आहे तर त्याला बसतो आहे की नाही ते चेक करून घ्यायचे आहे आता परत एकदा. तर आपला फ्रंट बरोबर आपण बरोबर बसणार आहे, पाहू शकता या प्रकारे आपली कटोरी तयार होणार आहे ब्लाऊजची, एकदम परफेक्ट. यामध्ये आपण क्रॉसपट्टी काढून घेऊया. क्रॉसपट्टी कट करताना मात्र एक इंच तुम्हाला क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची आहे सिलाई मार्जिनसाठी, वरून अर्धा आणि खालून अर्धा अशी एक इंचाची आपण क्रॉसपट्टी वाढवून घेतलेली आहे. तर आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यावर असं दिसणार आहे करेक्ट. याप्रमाणे आपलं ब्लाऊज दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं आणि ऑनलाईन क्लास आणि रेडीमेड तुम्हाला पॅटर्न मिळणार आहेत करेक्ट नंबरवर तुमचं आपण ते पूर्ण आपण त्याची डिटेल्स देणार आहोत, कोणत्या नंबरसाठी किती लागतं हे आपण एक तुम्हाला एक पूर्ण त्याचा कॅटलॉग तयार करणार आहोत आणि तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला देणार आहोत त्यामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि कुणाकुणाला ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत, खूप कमी कमी फीसमध्ये ह्या क्लासेस क्लास सुरू होणार आहे. आता दहावी बारावीच्या परीक्षा ब संपलेल्या आहेत जवळजवळ, तर तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे, कारण घर बसल्या तुम्हाला खूप अशी छान शिकण्याची पद्धत आहे, शिकवण्याची पद्धत आहे, तर तुम्ही ती फॉलो करायची आणि खूप छान छान ब्लाऊज तुमच्यासाठी शिवून घ्यायचे, कारण शिलाया खूप वाढलेल्या आहेत आणि खूप कमी कमी तुम्हाला फीसमध्ये घर बसल्या तुम्हाला ही सुविधा मिळणार आहे. तर चला आता व्हिडिओ बंद करूया.